नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला, जे कळंब रोडचं रेल्वे फाटक आहे, रेल्वे फाटकच्या पण अलीकडेच जे कीर्ती कंपनी आहे त्या त्या ठिकाणाहून अगदी जवळच्या लोकेशन वरवंटी शिवारामध्ये आपल्याकडे प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा आणि प्लॉटचा रेट पाहण्यासाठी, तुम्हाला रेट माहिती करून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला या ठिकाणी पाण्याची टाकी बघू शकता वरवंटी शिवारामधली. या ठिकाणी समोरील बाजूला तीस फुटाचा रोड आहे, तीस फुटाचे दोन रोड आहेत. त्या ठिकाणी बाराशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा. प्लॉटचा रेट माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. कारण मालकाचं म्हणणं आहे की समोरासमोर आल्यानंतरच आपण बैठकीमध्ये निगोशिएशन करू आणि रेट पण त्या ठिकाणी सांगू. या ठिकाणी समोरील बघू शकते तीस फुटाचा दोन रोडचा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. समोरील बाजूला घर पण झालेलं आहे. एंट्रीला जाण्यासाठी रोड जो आहे तो रोड कच्चा रोड आहे.